नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
खूप आनंद झालेला आहे. आनंद आमचा गगनात मावेना झालेला आहे आणि इथं आम्ही जल्लोष तो साजरा केलेला आहे. तर आता जे राहिलेले प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आमचे सगळे मार्गी लागतील. सुनेत्रा वहिनीच्या सोबत आम्ही सगळे आहोत. एकच धून, एकच धून, एकच धून.
मुख्यमंत्री अजितदादा, भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत. आणि हा आज हा आनंदाचा क्षण आहे. आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दीपावलीचाच उत्सव आहे. निश्चितपणानं सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून, सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत.
हा रोल भाऊ.
आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी यांची काल राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली.
भैया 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 भैया, मोबाईल वर वर घे भैया.
त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे. निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये बारामती नव्हे तर संबंध राज्याच्या प्रश्नासाठी सुनेत्रा वहिनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि ते निश्चितच दादांच्या सुविद्य पत्नी असल्यामुळं दादा जशी ओळख करतात काम विकासाचा वादा अजितदादा त्याच पद्धतीने वहिनी त्याचं अनुकरण करून काम करतील आणि संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचे हे पद लाभदायक ठरेल असं आम्हाला खात्री वाटते. महाविकास आघाडीचा महायुतीचा हा विजय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद देऊन गेलेला आहे. त्यामुळे आम्ही ते आनंद साजरा करत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो?